आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापुरात सध्या महापालिका निवडणुकीच्या एकूण प्रचाराला हळूहळू रंग येत आहे. इच्छुक उमेदवार आता विविध मार्गाने मतदारांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे गणेशोत्सवानंतर सध्या चर्चा आहे ती कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात. एकीकडे जिल्हा परिषद आणि दुसरीकडे महापालिका, या निवडणुकीमुळे सध्या हळूहळू राजकारण हे तापत आहे हे मात्र नक्की. त्यामुळं कोणत्या प्रभागात कोण इच्छुक आहे याची चर्चा आता सुरू झालेली आहे. त्यातलंच एक प्रभाग म्हणजे राजारामपुरी, जे कोल्हापुरातला अतिशय महत्त्वाचा प्रभाग, या प्र-, जो कोल्हापूरचा हार्ट समजला जातो, या प्रभागात काँग्रेसच्या वतीनं एक इच्छुक, अ, उमेदवार आहेत, ते म्हणजे राजदीप माधवराव भोसले. काँग्रेसच्या अनेक वर्षापासून या पक्षाचं काम करणारे राजदीप भोसले या निवडणुकीत काँग्रेसची उमेदवारी आपण नव्हे तर जनतेनेच ठरवलेली आहे असं म्हणत मैदानात उतरणार आहेत. मुळात राजदीप भोसले हे बी मेकॅनिकल आहेत, म्हणजे अतिशय चांगलं शिक्षण त्यांचं आहे. तब्बल वीस वर्षे ते काँग्रेसचं आणि आमदार सतेज पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील यांचे अतिशय विश्वासू सहकारी म्हणून काम करत आहेत. कोरोना काळात त्यांचं काम अतिशय चांगलं होतं, कारण सामाजिक बांधिलकी म्हणून काम करणारे व्यक्तिमत्व म्हणून राजदीप यांच्याकडे पाहावं लागेल. खेळाडूंना मदत असू दे, पूरग्रस्तांना मदत असू दे किंवा अनेकांना विविध माध्यमातून सामाजिक बांधिलकी पाळत नेहमी मदत करत त्यांनी आपला एकूण राजकीय आणि सामाजिक वाटचाल सुरू ठेवली आहे. त्यांच्या या अतिशय चांगल्या कामाबद्दल कोल्हापूर उद्योग समूहानं पुरस्कार दिलेला आहे. याशिवाय लोकमत युवक आय-, आयकॉनचा त्यांना पुरस्कार मिळाला आहे. मराठा महासंघानं अनेकदा सत्कार केला आहे. म्हणजे त्यांच्या चांगल्या कामाची दखल अनेक संस्थांनी निश्चितपणे घेतलेली आहे. जवळजवळ दहा ते पंधरा वर्षे समाजकारणात काम करत असताना विविध प्रश्नावर त्यांनी आवाज उठवलेला आहे. पार्किंग असू दे, रस्ते असू दे, पाणी असू दे, या सगळ्यांचा अभ्यास करून यामध्ये नेमकं काय करता येईल हा अजेंडा सोबत घेऊन ते या मैदानात उतरणार आहेत. त्यांचे काका कोल्हापूर महापालिकेचे, अ, शहर अभियंता होते, जे डी एस भोसले, म्हणजे घराण्यात एक वेगळा प्रगतीचा, विकासाचा एक म-, वारसा त्यांच्याकडे निश्चितपणे आहे. म्हणजे एक अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व आणि प्रभागात नेमकं विकासासाठी काय केलं पाहिजे याचा ठोस अजेंडा असलेलं, अ, व्यक्तिमत्व म्हणून राजदीप भोसले यांच्याकडे पाहावं लागेल. जे सतेज पाटील यांची निवडणूक असू दे, ऋतुराज पाटील यांची निवडणूक असू दे किंवा चंद्रकांत जाधव, जयश्री जाधव या सगळ्या निवडणुकीत, यांच्या निवडणुकीत बॅक ऑफिस सांभाळण्याचं अतिशय महत्त्वाचं काम राजदीप भोसले यांनी सांभाळ हे केलेलं आहे. याशिवाय काँग्रेसचे जे काही अनेक नगरसेवक निवडून आले त्यांचे बॅक ऑफिस त्यांनी पाहिलेलं आहे. म्हणजे सासरे निवासराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणात एकूणच सामाजिक काम करत असताना एक वेगळं व्यक्तिमत्व ठरल्यामुळंच राजदीप भोसले यांची उमेदवारी जनतेनेच निश्चित केलेली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक पंधरा मधून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून त्यांचे एकूण जी आता ओळख तयार झालेली आहे, पाया तयार झालेला आहे. जेव्हा निवडणूक जवळ येईल तेव्हा निश्चितपणे राजदीप भोसले हे काँग्रेसचे महाविकास आघाडीचे एक ताकदीचे उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक पंधरा मधून उतरणार हे नक्की आहे. निवडणूक जवळ आलेली आहे. कामाच्या जोरावर, काहीतरी वेगळं करण्याच्या एकूण जोरावर आता राजदीप भोसले मैदानात उतरणार आहेत. त्यांनी आतापर्यंत काम दाखवलेलं आहे, अभ्यास चांगला आहे, काहीतरी करण्याची इच्छा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राजदीप भोसले आता कोल्हापूरच्या राजारामपुरीच्या या प्रभागातून आपलं नशीब आजमावणार आहेत. त्यामुळं आत्तापासून त्यांची तयारी सुरू झालेली आहे, प्रचाराचा धुरळा सुरू झालेला आहे. आता पाहूया या मतदारसंघात नेमकी चुरस कशी होते, कारण उमेदवारांची संख्या मोठी आहे. कोण कोण मैदानात उतरणार, प्रचाराचा धुरळा कसा उडणार यावरच पुढच्या सगळ्या राजकारण अवलंबून आहे. आपल्याला आता उत्सुकता वाढलेली आहे या प्रभागातल्या एकूण सगळ्या उमेदवारांची. हळूहळू वातावरण आणखी तापेल. पाहूया आता या प्रभागाच्या पुढच्या भागात की नेमकं कसं असेल या एकूण प्रभागाचं राजकारण. धन्यवाद.